भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव वर्ष सुरू असताना परभणी येथे संविधानाची विटंबना केली जाते. संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस प्रशासनाकडून अमानुष मारहाण होते आणि त्यात त्यांचा कोठडीत मृत्यू होतो. हा अन्याय असून हे संशयास्पद आहे. याची खातेनिहाय चौकशी होऊन दोषींवर कडक कारवाई करावी अशी बहुजन आणि आंबेडकरवादी संघटनांनी मागणी केली. कुरुंदवाड शहर कडकडीत बंद ठेवून शहरातून निषेध फेरी काढली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निदर्शनं करण्यात आली. बंदच्या दरम्यान शहरातील सर्व व्यवसाय, दुकाने आणि शैक्षणिक संस्था पूर्णपणे बंद होत्या. व्यापारी, नागरिक आणि विविध सामाजिक घटकांनी पाठिंबा देत आपले व्यवहार बंद ठेवून कडकडीत बंद पाळला होता. परभणी घटनेच्या कुरुंदवाड शहरातील बहुजन समाज आणि सर्व पक्षांच्या वतीनं एक दिवसीय बंद आंदोलन पुकारण्यात आलं होतं. शहरातील प्रमुख मार्गावरून निषेध रॅली काढत प्रशासन आणि दोषीच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. रामदास मधाळे, वैभव उगळे, सुनील कुरुंदवाडे, दादासाहेब पाटील, बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर, साहिल शेख, तानाजी आलासे, अनुप मधाळे, जय कडाळे, सागर जयराम पाटील, शैलेश होरा, अविनाश गुदले, राजू आवळे, सरफराज जमादार, सूरज शिंगे, शशिकांत तोबरे यांनी सरकारने दोषींवर कठोर कारवाई करावी आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्वरित पावले उचलावीत अशी मागणी केली. यावेळी धम्मपाल ढाले, सुचितोष कडाळे, दीपक कांबळे, हर्षद बागवान, जितेंद्र साळुंखे, सिकंदर सारवान, आलोक कडाळे, दिनेश कांबळे, संदीप बिरणगे, लियाकत बागवान, अल्लानूर बागवान, अभय पाटुकले, कुदरत भुसारी, शरद आलासे, ममतेश आवळे, संतोष शहा आदी बहुजन समाज बांधव उपस्थित होते. बंदच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी शहर व परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवला होता.